आरोप करणारेच आता स्वागत करतायत. भाजपमध्ये सतरंजा उचलणाऱ्यांच्या मनात खदखद. राज्याच्या राजकारणात सध्या भाजपमध्ये मोठ्या प्रमाणावर इन्कमिंग सुरू आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या पक्षातील अनेक नेते, कार्यकर्ते भाजपमध्ये प्रवेश करतायत. मात्र यावरून भाजपच्या मूळ कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर दिसू लागलाय. एकीकडे जेव्हा हेच नेते विरोधी पक्षात होते तेव्हा भाजपच्या वतीनं त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात आरोप केले गेले. भ्रष्टाचार, गुन्हेगारी पार्श्वभूमी, धर्मीय राजकारण असे विविध आरोप करून त्यांच्या राजकारणाचा निषेध करण्यात आला होता. मात्र आज त्याच नेत्यांचे भाजपमध्ये स्वागत होत आहे.
मध्ये एक तो जो काय फोटो आला होता, देवेंद्र फडणवीस बसलेत मध्ये आणि आजूबाजूला सगळे उपरे. मला भाजपवाल्यांची खरंच दया येते. किती किती पिढ्या तुमच्या सतरंजा उचलण्यामध्ये घालणार आहात? आता तर सतरंजीच्या खाली गेलात तुम्ही, तुमच्यावरती उपरे नाचतायत.
या पार्श्वभूमीवर भाजपच्या काही जुन्या कार्यकर्त्यांनी मनातली खदखद व्यक्त केली आहे. ज्यांच्या विरोधात घोषणा दिल्या, आंदोलन केलं, त्यांनाच आज गुलाल लावायचा, मग आम्ही वर्षानुवर्ष सतरंजा उचलणारे कार्यकर्ते काय बघायचं, असं म्हणत काही कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावरती संताप व्यक्त केला. भाजपने पूर्वी केलेले आरोप आणि आताचे स्वीकार यामधील विसंगती हेच या नाराजीचं मूळ कारण असल्याचं जाणकारांचं मत आहे. राजकीय संधी साधूपणावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.